नमस्कार, एपीव्ही लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आमदार शहाजीबापू पाटील यांना रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून देऊन कॅबिनेट मंत्रिपदाची संधी देऊया असे प्रतिपादन ज्योतिताई वाघमारे यांनी केले. सांगोला येथे शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सन्मान व महासंपर्क अभियानास हजारो महिलांची उपस्थिती. महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारने प्रत्येक घटकाला केंद्रबिंदू मानून विकास साधला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी पाच हजार कोटीहून अधिक निधी आणला. महायुती सरकारने राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवून खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान केला आहे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा असून सांगोल्यात सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे लोकार्पण होणार असून हा जिजाऊंचा सन्मान सोहळा अजरामर ठरणार आहे. शहाजीबापू पाटील यांनी तालुक्यामध्ये जलक्रांती करून पाणीदार आमदार असा नावलौकिक मिळवला. हा तालुक्याचा सन्मान आहे. आगामी निवडणुकीत आमदार शहाजीबापू पाटील यांना रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून देऊन कॅबिनेट मंत्रिपदाची संधी देऊया असे आवाहन शिवसेना महिला प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांनी सांगोला येथे केले. Sadanand multipurpose hall, Miraj road, Sangola येथे सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सन्मान व महासंपर्क अभियान मेळाव्याप्रसंगी शिवसेना महिला प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे बोलत होत्या. मेळाव्यातील महिला भगिनींना संबोधित करताना शहाजीबापू पाटील यांनी निवडून देऊन मंत्री बनवण्याचे आवाहन केले. या महिला मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी आमदार शहाजीबापू पाटील हेही होते. पुढे बोलताना ज्योतिताई वाघमारे म्हणाल्या,
ताई, आज इतका आनंद होतोय की माननीय शहाजीबापू पाटलांच्या माध्यमातून टेंभू उपसा सिंचन योजनेसाठी आठशे त्र्याऐंशी कोटी आणणं असेल, शिरभा सत्तांतराची उठावाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा त्या उठावामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्यासाठी लढणारा आमच्या सांगोला तालुक्यातल्या माणदेशी मातीतला ढाण्या वाघ, आमचे मार्गदर्शक, सांगोला तालुक्याचा स्वाभिमान, सांगोला तालुक्याची आन बान आणि शान माननीय शहाजीबापू पाटील. आणि कसं असतं की ढाण्या वाघ जरी बाहेर राजकारणाची लढाई लढत असला तरी मागं संसाराची सगळी बांधण एकत्रित करत कुटुंब सांभाळताना शहाजी बापूंसारख्या वादळाची सावली बनणाऱ्या आमच्या माऊली, सांगोला तालुक्याच्या माऊली आदरणीय रेखाताई शहाजीबापू पाटील, आदरणीय राणीताई ज्यांना प्रथम नगराध्यक्षा बनण्याचा मान मिळाला आणि अत्यंत झुंजार आणि शिवसेनेची रणरागिणी अशा पद्धतीने काम करणाऱ्या महिला जिल्हा प्रमुख मुबीनाताई मुलानी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, आज खूप आनंद होतोय कारण आजचा दिवस खूप महत्वाचा दिवस आहे. बापू, आदरणीय बापूंनी मला वाटतं आजच संध्याकाळी बापू आपण हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण बापू होतंय. पण बघा, जर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब जन्मालाच आल्या नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज घडलेच नसते. बापू, संध्याकाळी शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण होतंय, त्याआधी तुम्ही ह्या सगळ्या जिजाऊंचा सन्मान आज ठेवलेला आहे, यामुळे तुमचे धन्यवाद द्यावे तितके कमी आहेत. तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. अगं घाबरू नकोस कुणाला, तू आई भवानीचा वार आहेस. या भगव्याची रक्षणी तू, या भगव्याची रक्षिणी तू, या स्वराज्याची मेख आहेस आणि दुबळी समजू नकोस स्वतःला, तू आई जिजाऊची लेक आहेस, तू आई जिजाऊची लेक आहेस. अशा समोर बसलेल्या सगळ्या जिजाऊच्या, सावित्रीच्या, रमाईच्या लेकींना मानाचा मुजरा करते. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सांगोला तालुक्याचे लोकप्रिय लाडके आणि सेलिब्रिटी आमदार माननीय शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी तुम्हा सगळ्यांच्या सोबत महिलांच्या योजनांच्या विषयी संवाद साधायला आले. पण आज इतका अभिमान वाटतोय की आम्हाला डायलॉग म्हटलं की आधी अमिताभ बच्चन आठवायचे, ये पुलिस स्टेशन है तुम्हारे बाप का घर नहीं. आम्हाला डायलॉग म्हटला की राजकुमार आठवायचे, जो खुद शीशे के घर में रहते वो दूसरों पे पत्थर नहीं फेंका करते. आम्हाला डायलॉग म्हटला की शाहरुख खान आठवायचा की काय सेनोरिटा वगैरे म्हणत म्हणत. पण आता मात्र अवघ्या भारताला डायलॉग म्हटला की काय झाडी, काय डोंगर आणि काय हॉटेल, आणि आमचे शहाजी बापू आठवतात. त्या शाहरुख खान, रणबीर कपूर, रणवीर सिंग आणि कोणती नवीन नवीन आलेली सगळी सिनेमातली पोरं, बापू तुमच्या एका डायलॉगने त्यांचं ग्लॅमर तुम्ही अख्खं खाऊन टाकलं.
आणि सगळ्यात फेमस गुगलवरती सुद्धा बापू तुम्हाला जेवढं सर्च केलं गेलं तेवढं कुठल्या सिनेमातल्या हिरोला सर्च नाही केलं. आणि आपली माणदेशी भाषा, आपली ही मराठी माती आणि या मराठी मातीचा स्वाभिमान बापू तुम्ही तुमच्या ग्रामीण ढंगातून सगळ्या जगामध्ये पोहोचवला, याचा या सांगोल्यातल्या माणदेशी माणसांना अभिमान वाटतोय.